काळजी घ्या.
धन्यवाद,
विषय पत्रिकेवर सगळे विषय मंजूर.
धन्यवाद.
एक ते बारा एक ते बारा विषय.
संचालक मंडळाला धन्यवाद. चेअरमन साहेब, तुमचं अभिनंदन. सर्व विषय मंजूर, सर्व विषय मंजूर, सर्व विषय मंजूर.
ठीक आहे, धन्यवाद. दोन मिनिटं माईक आहे, शांतता घ्या. विषय सांग, विषय वाचा ना तुम्हाला.
विषय क्रमांक एक, मागील दिनांक एकोणतीस आठ तेवीस रोजी झालेल्या एक्केचाळीस आधी अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा कामकाज वाचून
थांबा.
सभा सभाचे सगळे विषय झाले पाहिजे.
कायम करणे.
हो, सगळे विषय
पहिलं काय सांगितलं की त्या ठिकाणी कुठलाही राजकीय होणार नाही, कारखान्याचा विषय होणार नाही, त्यामुळे सभासूत्र चालवा.
हो.
सभासूत्र चाललं नाही तर जमणार नाही.
अहो, तुमच्यापेक्षा आम्हीच सांगतोय सगळे विषय मांडायचे.
विषय विषय क्रमांक
आम्ही असं कसं सोडू? आम्हाला आम्हाला पण लिहून घ्यायचेत ना
विषय क्रमांक
ताई, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण कारखान्याचे सभासद बोलतायत,
कुठले कुठले विषय. हो, आवाज, अरे आवाज कमी कर ना त्या माईकचा, माईकचा आवाज.
विषय क्रमांक एक वाचून दाखवला आहे, मंजूर. विषय क्रमांक दोन, दिनांक एक दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाच्या संस्थेच्या कामकाजाविषयी मान्य संचालक मंडळाने सादर केलेल्या अहवालाची नोंद घेणे. विषय क्रमांक तीन, संस्थेची दिनांक एकतीस तीन चोवीस अखेरची सन दोन हजार तेवीस चोवीसची मान्य संचालक मंडळाने मजूर मंजूर केलेली जमा खर्च पत्रके, ताळेबंद व नफा तोटा पत्रके स्वीकारणे. विषय क्रमांक तीन, वैधानिक लेखापरीक्षक यांच्याकडून दिनांक एक चार तेवीस ते एकतीस तीन चोवीस अखेर संपलेल्या वार्षिक वर्षाचा आलेला ऑडिट मेमो वाचून नोंद घेणे. विषय क्रमांक पाच, चोवीस पंचवीस या वर्षासाठी मान्य संचालक मंडळाने सादर केलेला महसुली व भांडवली अंदाजपत्रकाची नोंद घेणे. विषय क्रमांक सहा, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी इंटरनल ऑडिटर नेमणे व त्यांचा मेहनताना ठरवण्याबाबत विचार करणे. सन चोवीस पंचवीस या वर्षासाठी कारखान्याचे लेखापरीक्षण करण्याकरता शासनमान्य लेखापरीक्षकांच्या नामतालिकेतून विविध लेखापरीक्षकांची नेमणूक करणे व शासनाच्या निर्णयाच्या अधीन राहून लेखापरीक्षण शुल्क ठरवणे.
धन्यवाद.
दिनांक एक चार चोवीस विषय क्रमांक आठ, दिनांक एक चार चोवीस ते दिनांक एकतीस तीन पंचवीस या सालासाठी इन्कम टॅक्स सल्लागार, जी एस टी सल्लागार, कायदेविषयक सल्लागारांची नेमणूक करणे व त्यांचा मेहनताना ठरवण्याबाबत विचार करणे. विषय क्रमांक नऊ, सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी झाले जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे. विषय क्रमांक दहा, बावीस तेवीस या सालातील ऑडिट दोष दुरुस्ती अहवालास मान्यता देणे. विषय क्रमांक अकरा, अधिमंडळाच्या वार्षिक सर्व साधारण सभेसाठी अनुपस्थित असलेल्या रजा क्षमापित करण्याबाबत विचार करणे. विषय क्रमांक बारा, कारखान्यातील स्क्रॅप मटेरियलची ई ऑक्शनने केलेल्या विक्रीस मान्यता देणे. आणि तेरा नंबर, अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने ऐन वेळेला विषयांचा विचार करणे.
एक मिनिट, एक मिनिट, कोणी बोलू नका. प्रत्येकाला इथं बोलायला वेळ दिला जाणार आहे.
कुणी इथून हालाय हलणार नाही, आमचे संचालक पण हलणार नाही. कोणाला काय प्रश्न विचारायचा असेल तर एकेकाने शांततेने प्रश्न विचारा. जरी लोक गेलेले असले तरी आम्ही इथं बसून राहणार आहे. फक्त काय उगाचच आरडाओरडा करू नका, शांततेने विचारा, शांततेने सगळ्यांना उत्तरे दिली जातील. एकेकाने एक एकाने हळूहळू प्रश्न विचारा.